अनेक वेळा येतो त्यांनी महाराष्ट्राला नाही भारताला विचार पुढे घेण्यास पुढे घेणं जाण्यासाठी एक प्रांजळ प्रयत्न आम्ही सगळे करत असतो आज आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे जो विचारांचा वारसा आहे तो पुढे न्यायचा प्रयत्न आणि त्या विचाराशी आम्ही कटिबद्ध आहोत खूप दुर्दैवी गोष्ट आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि माझा विश्वास आहे की तामिळनाडूचे माननीय मुख्यमंत्री श्री स्टॅलेन ह्याच्यावर ऍक्शन घेतली

मला फारशी त्या सिनेमाची माहिती नाही पण आत्ताच माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले ही दोन पुस्तकं आहेत ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारनी जे पुस्तक आदरणीय पवारसाहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आलं ते पुस्तक मला आत्ता भुजबळ साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवारसाहेबांसाठी मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवारसाहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं हा विचार पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या आणि माझ्यावर आहे काही बनेश्वरच्या रस्त्याबद्दल स्वतः अजित पवार म्हणले की माझ्या बहिणीला पण आता उपोषणाची वेळ येणार नाही लवकरच त्याला निधी दिला जाईल आणि रस्ता जो आहे तो बनवला जाईल नाही मी महाराष्ट्र सरकारचे आणि प्रशासनाचे आभार मानते कारण हा विषय काही राजकीय नाही माझ्यासाठी तर नाहीच आमचा श्रद्धेचा विषय आहे त्याच्यामुळे सरकार त्याच्याबद्दल आता सकारात्मक भूमिका घेते त्याचं मी मनापासून स्वागत करेल छपन्न टक्के पदार जो आहे तो एस कर्मचाऱ्यांना दिला गेला त्यानंतर करायला हवं होतं अर्थातच माझा माझी सरकारला विनम्र विनंती आहे की जो गरीब आहे जो कष्ट करणार आहे त्या गरीब कष्ट करणाऱ्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि हे सरकार आहे तर अर्थातच कुठल्याही कष्ट करणाऱ्यातल्या व्यक्तीला नागरिकाला त्याच्या हक्काच्या पगारासाठी आंदोलन करू देऊ नका अशी माझी विनंती आहे सरकारला आज अमित शहा दौऱ्यावरती येतात रायगडावर ते उद्या जाणार आहेत आज पुण्यामध्ये येत आहेत उद्या सुनील तटकरे यांच्या घरी सुद्धा त्यांच्या भोजनाचा कार्यक्रम आहे अमित शहाच्या या दौऱ्यावर कसं आहे तुम्ही कसं देशाचे गृहमंत्री आहेत एका सशक्त लोकशाहीमध्ये सगळ्यांना कुठे जायचा अधिकार आहे त्याच्यामुळे जर ते महाराष्ट्रात येत असतील तर अर्थातच अतिथी देवो भव पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपली संस्कृती हो आहे आणि हे देशाचे जर होम मिनिस्टर आहेत गृहमंत्री अनेक राज्यांमध्ये जातात तशी आपल्याच राज्यांमध्ये येतात बारामतीमध्ये शाळकरी मुलीवर मुली मुली शाळकरी मुलीने आत्महत्या केली आहे प्रेम प्रकरणात हे झालेलं आहे लग्नाचा ताकद आहे तो त्या मुलाने लावलेला होता आणि त्याच्यातून तिने आत्महत्या केली हो ही माहिती माझ्याकडे आज आलेली आहे आम्ही आणखीन माहिती घेतोय त्याची या महिलांवर ज्या होणारे अत्याचार आहेत याच्यात प्रचंड वाढ होते आणि मला असं वाटतं मी अनेक वेळा माननीय गृहमंत्र्यांना विनंतीही केली आहे के की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि राजकारण बाजूला ठेवून आपण महाराष्ट्राच्या हितासाठी ज्या काही गोष्टी आहेत ह्याच्यावर एक समाज म्हणून आपण चर्चा केली पाहिजे ही वारंवार मागणी मी सरकारकडे केलेली आहे आज महिन्यात छप्पन्न टक्के पगार आला त्यानंतर अनेक माध्यमांनी न्यूज एटीन लोकमतने त्याच्यावरती अनेक लोक केले काल दिवसभर जो आहे तो त्यानंतर इम्पॅक्ट झाला आणि मग निर्णय घ्यावा लागला सरकारला निर्णय घेण्यासाठी का असं माध्यमांवरती बातम्या हा प्रश्न तुम्हाला सरकारला विचारायला पाहिजे कारण का असंवेदनशीलपणा हा कशासाठी आणि गरब कष्ट करण्या जो एस चालक आहे तो कष्ट करणार आहे त्याचं हातावरचं पोट आहे तो बिचारा काय करेल पगार एखादा महिना त्याच्यामुळे माझी या सरकारला विनम्र विनंती आहे की या गरीब कष्ट करणाऱ्याचे पगार हे वेळेवर झालेच पाहिजेत ही आग्रहाची भूमिका कुणाची राहिली माणुसकीची भूमिका आहे आंदोलन करायला एवढी महाराष्ट्राची वाईट परिस्थिती आहे का, का आता पैसे त्या रस्त्यावर पडलेले आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं आता बनेश्वरचा रस्ता आ दोन तारखेला आम्ही नारळ फोडाला जाणार आहे त्याच्यामुळे जा तो, तो विषय फार न वाढवता आता तो रस्ता कसा होईल आणि तुमच्या सगळ्यांचं मी तिथे स्वागत करीन तुम्ही सगळे दर्शनाला याुग्णालयाचा जो खरं तर वाद आहे ना जी घटना घडली ती दुर्देवी आहे तो पण आता मंगेशकर कुटुंबियावर देखील थेट टीका होते वड्टीवार म्हणाले की मंगेशकर कुटुंबीय ही टोळी आहे लुटणारी महाराष्ट्रातली मी काय स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याच्यावर मी काय त्याच्यावर बोलू शकत नाही पण एवढं जरूर म्हणेन की हॉस्पिटल आणि म्हणजे पूर्ण प्रशासन तिथलं हॉस्पिटलचं हे अर्थातच जबाबदार आहे की माझा स्वभाव तसा आहे तो एक दिवसात बदलणार नाही माझा बोलण्याचा हेतू हा शुद्ध होता काही विषय असतात त्याच्यावर न बोललं रामकृष्ण हरी ताई आज अमित शाह उद्या रायगडा येणार आहे तर रायगडावरचा महत्त्वाचा मुद्दा आहे की समाधीजवळचा जो वाघे कुत्र्याचा पुतळा आहे तो मुद्दा आहे तर तुमची भूमिका काय माझी भूमिका नाही आज इतिहासावर भूमिका इतिहासकाराने घेतली पाहिजे मला असं वाटतं राजकारण आणि इतिहास गल्लत करू नये जे इतिहासातले तज्ज्ञ आहेत त्यांचं जे काय मार्गदर्शन असेल तेच योग्य राहील काही महापुरुषांबद्दल वक्तव्य आक्षेपार्य वक्तव्य करण्यासंदर्भात एक कायद्याच्या सध्या बाबत चर्चा सुरू आहे उदयनराजेंनी सुद्धा स्पष्ट भूमिका मांडली की हा जर कायदा आला तर जे वाचाळवीर आहेत त्यांना कुठेतरी लगाम महाराष्ट्र सरकारने प्रस्ताव द्यावा आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करू आणि अर्थातच महापुरुषांवर कोणीही चुकीचा शब्द काढला तर कायदा पुढचा होईल तेव्हा होईल

संदीप क्षीरसागरांना विचारा हा प्रश्न तुम्ही बजरंग आप्पा सोनावणेना विचारा त्यांनी तुमच्याच चॅनलला सगळी माहिती दिलेली आहे आणि ह्याबद्दल शिवराजसिंग चव्हाणांनी मलाच माझ्याच प्रश्नावर शब्द दिला आहे की याची मी इन्क्वायरी लावणार आहोत आणि माझा शिवराज सिंग चव्हाणांवर पूर्ण विश्वास आहे की ते इन्क्वायरी लावतो वाल्मिक करार न्यायालयामध्ये असं म्हणतात की मी पूर्णपणे निर्दोष आहे या सगळ्या प्रकरणामध्ये माझी सुटका करावी तो आधी संविधानाने त्यांना तो अधिकार दिलाय खरं सगळ्या दुनियेलाच माहिती सिलेंडरच्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी प्रचंड अस्वस्थता आहे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढत चालला आहे आणि मला एकच प्रश्न कळत कर, नाही की आणि हे केंद्र सरकारनं मी पत्र लिहिणार आहे की ग्लोबली ऑइलच्या प्राइसेस कमी झालेल्या जा, आहेत क्रूड ऑइलची प्राईस कमी झाली आहे मग जर क्रूड ऑइल ग्लोबली जर स्वस्त झाले तर मग पेट्रोल डिझेल गॅस या सगळ्या गोष्टी भारताला जो कंझ्युमर आहे त्याला का नाही कमी दर्जा दिला आहे आणि मी याचं पत्र सरकारला लिहिणार आहे केंद्र सरकारनं विचारला होता तेव्हा ते म्हटले होते की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे सगळे टायरे आणि हे सगळं वाढवलं त्याच्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे पण तरी अमित शहानी या सगळ्याबद्दल असं देखील म्हणलेलं आहे की वाढवू नका त्याचे दर एक तर म्हणजे ते मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही पण मला जे उत्तर फ्लोर ऑफ द हाऊसवर दिलेलं आहे त्याच्यात तु तुमच्या चॅनलवर सगळ्यांना माहिती की क्रूडची प्राईस पेट्रोल डिझेलची जी प्राईस असते ती क्रूड डिसाईड आणि क्रूड ऑइलच्या प्राईसेस ग्लोबली पडलेल्या आहेत ज्याच्यामुळे जर त्या कमी झालेल्या आहेत त्याचा बेनिफिट सरकारने हा सामान्य मायबाप जनतेला जी महागाईनी आज त्रस्त आहे त्यांना दिली पाहिजे अशी आमच्या आग्रहाची भूमिका आहे आणि सिलेंडरचा पन्नास रुपये वाढवण्याचं काहीच कारण नाही मी केंद्र सरकारला पत्र लिहिणार आहे आणि मी त्या मंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की बाबा ती साठ रुपये बॅरल झाला आहे तर तुम्ही डिझेल आणि पेट्रोलचे भाव कमी करा एक आणि दुसरं गॅस सिलेंडरचा भाव कृपा करून वाढवू नका कारण का आधीच लोक मागाय घेत असतो इंधनाचे दर क्रूड ऑइल इंधन नाही क्रूड ऑइलचे ग्लोबल प्राइसेस क्रॅश झालेली आहे साठ रुपये आहे साठ डॉलर आहे एकत्र पाहायला मिळतात फोटो शेअर केले ज्यामध्ये अजिदादा सुद्धा दिसत आहे सुनेत्रा वहिनी सुद्धा एकत्र होत्या त्यांच्याच मुलाचं होतं नाही नाही कसं आहे फॅमिलीचे गोष्टी ह्या फॅमिलीतच असल्या पाहिजेत मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिली गल्लत कोणीच करू नये आणि काल जयचा आणि ऋतूचा काल त्यांची एंगेजमेंट सेरेमनी झाली आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात आणखी एक लेख येते आणि एक आनंदी सोहळा काल सगळेच आमचे ज्येष्ठ आशा काकी होत्या काल आमच्या सुमधी का काकी हंपीवरनं आवर्जून उपस्थित होत्या सगळेच होते आणि मध्येच आमच्या घरात एक खूप दुर्दैवी घटना झाली आमच्या काकी भारती काकी गेल्या भारती काकी गेल्यानंतर त्याच्यातूनच जेव्हा आमचं कुटुंब सावरत होतं तेव्हा ही एंगेजमेंट होते त्याच्यामुळे आम्हाला एक या सगळ्या अडचणीच्या काळात दुःखाच्या काळामध्ये एक आनंदाचा कालचं संध्याकाळ ही कुटुंबाला मिळते